अनेक लोक तुम्हाला कधी दिसले नाहीत, कधी भेटली नाहीत, कधी त्यांनी कामच केली नाही, ती घरात बसून राहिली. काही लोक बंगल्यात बसली, काही लोक गल्लीतनं दिल्लीत गेली, त्यांना गल्लीचा विसरच पडला. आता त्यांना सगळ्या बहिणी आठवायला कदाचित कधीही कुठे जात नाही, पण या महिलांना विश्वास आहे, या सरकारवर विश्वास आहे आणि त्यांचा या भावावर देखील तेवढाच विश्वास आहे.
अशा लागल्या.
आम्ही जिथं जातोय तिथं आम्ही सुरक्षित राहू, ज्या ठिकाणी चाललोय त्या योग्य ठिकाणी चाललोय आणि ज्या माणसांच्या सभेला चाललोय ती माणसं देखील योग्य आहे, याचं सर्टिफिकेट देण्याची आजची ही सभा आहे असं मला वाटतं. या सगळ्या बहिणींची उपस्थिती हेच प्रमाणपत्र देते, हेच दर्शवते की यांचा आज हा सर्व विश्वास आहे. खरं तर बचत गटांच्या संदर्भातला निर्णय असेल, प्रभाग संघांचा विषय असेल, आपण पाहिलं असेल की पहिल्यांदा प्रभाग संघ असेल किंवा गटनिहाय आपण दिले. तुमचं काम कुठपर्यंत आलं प्रभाताई? नाही नाही, कार्यालयाचं काम नाही, ते मागच्या 10 वर्षाचं गेलं तरी तो खयाली पुलाव होता, तेव्हा काहीच मिळायचं नाही, आश्वासनं मिळायची. तुम्हालाही सांगितलं होतं का तुम्हाला कार्यालय बांधून देऊ असं? बघा, माझं कार्यालय चालू झालं का? आता चालू होईल. मी तुम्हाला आजपासून 100-125 दिवसाच्या आत कार्यालय उभं करून देतो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मंगेश दादा असा माणूस आहे की त्याने जर एकदा शब्द दिला तर ती काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. तो शब्द मी कधीही बदलवत नाही, तो शब्द कायम पूर्णच करतो. या माझ्या चाळीसगावच्या सर्व भगिनींना हा अनुभव आहे. आम्ही एकदा एका कार्यक्रमात मला सगळ्यांनी बोलवलं आणि त्या ठिकाणी मी मेहुणबारेला सांगितलं की ताई 100 दिवसात तुम्हाला मी उभं करून देतो. दुसऱ्याच दिवशी म्हटले कागद कुठे आहेत, मंजुरी कुठे आहे? माझ्यावर त्याच कार्यक्रमात म्हटले की दादा असं पहिल्याही लोकांनी सांगितलं पण ते झालं नाही. म्हटलं ताई ते पहिले लोक होते, मी आताचा माणूस आहे आणि मी दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. ते कार्यालय ज्या दिवशी पूर्ण झालं त्या आमच्या भगिनीला जो अत्यानंद झाला, त्या सर्व भगिनींनी मान्य केलं की आम्हाला स्वप्नातलं कार्यालय उभं करून दिलं. आणि ताई आज मी नुसतं कार्यालयच नाही, या सगळ्या बहिणींचा आशीर्वाद पाहून अजून एक घोषणा सांगतो, त्या कार्यालयाला सर्व फर्निचर आणि कम्प्युटर हे देखील आपण उपलब्ध करून देऊ. त्याला प्रिंटर तुमच्यासाठी येणाऱ्या काळात तुमचे प्रभाग संघ जिल्हा परिषद गटवाईज असतील ते अतिशय अद्ययावत करून देण्याची जबाबदारी आपण घेतोय. ते वरती उचल रे.
सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात तुम्ही बघा, या सगळ्या महिलांना आता आपल्याला मुख्य प्रवाहात आणायचंय, चूल आणि मूल या पलीकडे न्यायचंय. मधल्या काळात बऱ्याचदा मी बँकांशी बोललो, बचत गटांना कर्ज वितरणाची सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीने बँकांनी केली. आणि आजच्या तारखेला जर सर्वात सेफ कर्ज कुठलं असेल तर बचत गटांचं कर्ज. मोठमोठे उद्योजक housing loan, car loan, two wheeler loan, commercial loan असतील नसतील ते सगळे लोन, अगदी गोल्ड लोन सुद्धा लोक बँकेत जमा करून टाकता, पण या आमच्या भगिनीला दिला पैन पै एक एक रुपया बँकांना व्याजासकट परत करता. एवढ्या आमच्या या प्रामाणिक बहिणी आहेत. आपण बघा, अशा भगिनी आहेत की साधा पायातला काटा जर टुसला आणि तो कोणी काढायला मदत केली, त्याचा उपकार लक्षात ठेवणाऱ्या आमच्या भगिनी आहेत. आणि या भगिनींच्या संदर्भात पुढाऱ्यांचे तुम्ही पाहिलं असेल की ते फक्त बोलतात, काम करत नाही, असा हा पूर्व इतिहास आपण जरी बघितला असेल, पण आमच्या आशाताई असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीसही असतील, या तालुक्यातल्या पहिल्या 1600 बहिणींना मी बहीण समजून तो कार्यक्रम चालू केला. यासोबत तो कार्यक्रम ज्यावेळेस चालू केला, बरेच म्हणायचे की आता ह्याच वर्षी केला, एकदा आम्हाला भाऊबीजेला बोलवलं आणि पुढच्या वेळेस आम्हाला दादा बोलवणार नाही. मी म्हटलं बहीण भावाचं नातं असं असतं, एकदा मी जर बहीण म्हटलं तर आयुष्यभर या बहिणींना साथ देणारा मी भाऊ राहील. 4 वर्षापासून लगातार आम्ही भाऊबीज साजरी करतोय आणि या 5व्या वर्षी देखील होईल. मी अगदी सांगितलंय, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या बहिणींना विसरणार नाही. मी आमदार जरी नसलो तरी या बहिणींचे भाऊबीज आता माझ्याकडे आयुष्यभरासाठी असेल. त्यांच्या प्रत्येक एका मुलीच्या लग्नाला मी 25,000 रुपयाची मदत करतो. आणि या बहिणींना समाजामध्ये आम्ही ठरवलं की या बहिणी एवढं काम करतात, त्यांनी कोविडच्या काळात काम केलं, त्यांना समाजामध्ये आपण मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. त्यांचे अनेक प्रश्न असतील, त्यासाठी कायम आम्ही प्रयत्न केले. या समान बहिणींना मी एकच सांगेल की आपण या सरकारने जी योजना चालू केली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मी पण बऱ्याचदा सांगितलं, मला म्हटलं की एकदा आम्ही बसलो होतो, तुझं कसं चाललंय सगळं राजकारण, म्हटलं मी 1600 बहिणींचा भाऊ आहे, आता माझ्या भाच्यांचे लग्नही झालीत आणि त्या भाच्यांना आता मुलं झालीत, तर मी आता आजोबाचा झालो. मी सांगितलं, ते सगळे हसायला लागले. मी म्हटलं बघा, राजकारण आपण किती दिवस काम करू याचं आपल्याला माहिती नसतं, परंतु ही नाती अशी असतात. मकवाना जी आपका स्वागत है, आइए सर आपका स्वागत है, बंसीलाल जी आइए.
गुजरातून राज्यमंत्री आलेले आहेत, खासदार साहेब आलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या. मध्य प्रदेशहून खास करून सगळे इथं तुम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत. मी थोडा आवाज देऊन दे. बघा, आज त्या सर्व बहिणींना तुम्ही माझ्या कुठल्याही आशा ताईला विचारा, आज त्याचा प्रत्यय मला येतो. मी कुठल्याही गावात गेलो असेल, कुठल्याही कार्यक्रमाला गेलो असेल, तर माझ्या चार तरी बहिणी तिथं माझ्यासाठी थांबतात, मला भेटतात, दादा आम्ही इथं आलोय. मला असं वाटतं जर मी काही कमवलं असेल तर खऱ्या अर्थाने या सर्व बहिणींचं प्रेम, या सर्व बहिणींचा आशीर्वाद तोच मला खऱ्या अर्थाने काम करण्यासाठी प्रेरणा देतो, बळ देतो. बोलणारी माणसं खूप असतात, साधी गोष्ट नाही आहे, नुसतं बोलणं सोपं असतं. आजकाल परिस्थिती आपण पाहिली, सक्का भाऊ देखील मोठं झाले की, मुलं मोठे झाले की घरातली नणंद म्हणते की आता आपले पोरं मोठे झाले, बहिणीच्या पोराचं लग्न, पोरीचं लग्न, ते आपण कशाला जबाबदारी घ्यायची. अशाही परिस्थितीत मी म्हटलं, एक बहीण तुम्हाला अशी भेटणार नाही की मंगेश दादा आमच्या लग्नामध्ये आला नाही, आमच्या लग्नामध्ये सहभागी झाला नाही. आम्ही कुठेही असू द्या, एक तर मी जाईल, प्रतिभा जाईल, नाना तरी जातील. या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या या माझ्या सगळ्या तमाम बहिणींना मी सांगतोय, मी जर एकदा नातं जर धरलं तर नातं आयुष्यात सोडत नाही. एक वेळेस तुम्ही मला विसराल, पण हा भाऊ तुम्हाला कधीही विसरणार नाही, असा भाऊ आहे. आपण यासोबत शिष्यवृत्ती चालू केली, अनेक बहिणींच्या मुलांना आपण तिथे सांभाळता येईल का तिथं प्रयत्न केला. या सरकारची जी योजना चालू झाली आहे, आपल्याला अनेक लोक सांगतील हाई इलेक्शनसाठी शे, हाई राजकारण शे, निवडणूक जाई तुमचा पगार बंद होईल. सांगता की नाही? सांगता की नाही? तुमचा माझ्यावर भरोसा आहे ना? राहू द्या, राहू द्या, जेवायला थांबा रे, अजून वेळ. हा थांबा जरा, त्या पाहुण्यांना थांबून घ्या, बहिणींचं महत्वाचं आहे जरा. बघा, सांगता की नाही असं? तुम्हाला काय वाटतं ताई, काय वाटतं? भेटेल? कस काय भेटेल? हा, तुमचा कोणावर विश्वास आहे? तुमचा इथं भाऊ असताना सरकारची कशी हिंमत होणार आहे मी बघणार आहे. सरकारला आम्ही सांगणार आहे, कुठलंही काही तुम्ही काळजी करू नका, मंगेश दादा इथं असताना या बहिणींचा पगार आता बंद होणार नाही. कोणी काही म्हणू द्या, तुम्ही घरी पाहुण्यालाही सगळं सांगा, सगळं ऐकसूत, पण या विषयावर मंगेश दादांनाच ऐकसूत, कोणाचाच ऐकण्याची गरज नाही, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. हा तुमचा भाऊ तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
आपण या बहिणींसोबत हे नुसतं आपुलकीचंच नातं नाही, एक हक्काचं एक नातं तयार केलंय. याही पलीकडे आपण पाहतोय की या गावात जिथं आपण आलोय, त्या परिसरात आपण इथं आलोय, या विकासाच्या माध्यमातून मी 2 वर्ष विरोधात होतो, सरकार आमचं नव्हतं आणि ज्या वेळेस सरकार आलं, मागच्या 25 वर्षातली जी कामं झाली नाही ती या 25-30 महिन्यात झाली. तुम्ही जाल तिकडे रस्ते बदलताना दिसतायत, जाल तिकडे कामं, विकास कामांचा होक चालू आहे. प्रभाग संघ असतील, विविध कामं असतील, तुम्ही बघा या गावाला आम्ही एक संत सावता भवन दिलं, 2-2 3-3 भवन दिलेत. काही लोक मला म्हटले की आम्हाला अजून दुसऱ्या समाजाला भवन द्या. मी म्हटलं ही थोर पुरुषांची नावं यासाठी आहेत की ते संत सावता भवन जरी असलं तरी सर्व समाजासाठी ते वापरायचं आहे. ते ग्रामपंचायतच्या कार्यालयासाठी आम्ही दिलेलं आहे, हे सर्व समाज बांधवांसाठी आहे, त्याच्यामुळे ते सगळ्यांसाठी वापरता येईल. यासोबत इथं माझ्याकडे मागणी आली, महर्षी वाल्मिकींच्या नावाने आदिवासी समाजांनी माझ्याकडे मागितलं. मी त्यांनाही सांगतो की 20 लाख रुपयाचं सभागृह तुम्हाला 6 महिन्यानंतर चालू करून देईल आणि लवकरात लवकर विहित वेळेत ते पूर्ण करून द्यायची जिम्मेदारी मी घेतो. या तालुक्यामध्ये जिथं जाल तिकडे कामं चालली आहेत, लोक पाहताय, चित्र बदलतंय, लोकांचा जो विश्वास आहे, सरकारवरचा विश्वास असेल, आपल्या जिल्ह्याचे पालक, आपल्या जिल्ह्याचे मंत्री असतील, गिरीश भाऊंच्या माध्यमातून जवळजवळ 500-550 कोटी रुपये आपण आणले. ग्रामीण विभागामध्ये पाहिजे तेवढे पैसे आपण घेतले, रस्ते बनवलेत. रस्त्यांची तर परिस्थिती अशी आहे की येणाऱ्या काळात या ग्रामीण भागातले तुम्हाला कुठलेही रस्ते आता असे दिसणार नाहीत की ते खराब आहेत. वर्षभराच्या आत या ग्रामीण भागातले रस्ते आपण सुधारलेले दिसतील. अनेक विकास कामं आपण करणार आहोत. यासाठी तुमचा मला सगळ्या बहिणींचा आशीर्वाद लागणार आहे. खरं तर आता 8 दिवसात आचारसंहिता लागेल. अनेक लोक तुम्हाला कधी दिसले नाहीत, कधी भेटली नाहीत, कधी त्यांनी कामच केली नाही, ती घरात बसून राहिली. काही लोक बंगल्यात बसली, काही लोक गल्लीतनं दिल्लीत गेली, त्यांना गल्लीचा विसरच पडला. आता त्यांना सगळ्या बहिणी आठवायला लागल्यात. जेव्हा आम्ही त्या बहिणींना मानधन चालू केलं, त्यांना आता बहिणींचं महत्व लक्षात यायला लागलं. आणि या अशा बहिणी आहेत, तुम्हाला कुठल्याही घरातल्या बहिणींचा आमचा अनुभव आहे. एक वेळेस पुरुष मंडळी तरी एखाद्या वेळेस 19-20 डोक्यात काही ठेवते, त्यांच्या मनात काय चाललं कळत नाही, पण आमच्या भगिनी या अतिशय पवित्र मनाने ज्याच्या सोबत राहतात त्याला पूर्ण आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे आम्हाला आता बिलकुलही काळजी नाही.
बघा, मी जिथं गेलो असेल लोक म्हणतात की आमदार सांगतोय, पण आता लोकांना विश्वास यायला लागला. सरजी, मी जहां भी जाता हूं लोग बोलते आप निधि मत दो, खाली एक बार शब्द दो. एकदा आपण जर शब्द दिला ते पूर्ण करतो. हा जिथं आपण आलोय बहा आणि परिसरात 24 कामं आता चालली आहेत. 150 कोटीचा आम्ही एक रस्ता बहा कृषी पांथा हायब्रिड ॲन्युटी हॅम नावाची एक आहे, पाटणा देवीच्या टोकापासून तर बहा तरवाड्यापर्यंत आपण टेकवाड्यापर्यंत इथपर्यंत 150 कोटीचा रस्ता करतोय. डेराबर्डी चैतन्य तांडा इकडचा एक रस्ता आहे 12 कोटीचा, राष्ट्रीय महामार्गाच्या हद्दी जोडणारा आहे. भवाळी तर बहाची पाणीपुरवठा योजना 2.5 कोटीची, बहा ते पोहरे रस्ता असेल, बहा ते प्रमुख जिल्हा मार्गाला जोडणारा रस्ता असेल, सावता भवन 50 लाख रुपये. या बहिणींना कुठे कागद करायला जायचं तर तलाठी कार्यालय आम्ही इथे दिलं. नुसतं तलाठी कार्यालयच दिलं नाही, त्याला फर्निचर देखील आम्ही देतोय. अशी अनेक कामं आपण इथं दिलीत. इथं जिम दिली, मुलांसाठी दिलं, बहा कसबेला ईदगापासून ते गिरणीकडे जाणारा आता आपण खडीकरण करतोय. इथला एक मोठा प्रश्न राहिलेला आहे, त्याला मागच्या कार्यकाळात काही लोकांनी शब्द दिले होते म्हणून त्यांनी पूर्ण केले नाही. पण मी आज तुम्हाला सांगतो, गिरणा नदीवरचा पूल बहाचा तो मीच पूर्ण करेल. ऋषी पांत्याचा जो पूल आहे तो गेल्या अनेक वर्षापासून तुमची मागणी आहे, तो आपण पूर्ण करू. गावागावामध्ये, प्रभागांमध्ये जिथे जिथे प्रभाग संघांची गरज आहे आपण 7 जिल्हा परिषद गटात करतोय. पुढच्या टप्प्यात तो वेगळा एक निर्णय घ्यायची गरज पडली त्याच्यावर आपण चर्चा करू. पण तमाम या बहिणींना उद्योगासाठी देखील आम्ही मदत करणार आहे. बँका असतील, कुठे असेल, तुम्ही निसंकोचपणे या. नुसतं आजचं राजकारण म्हणून सांगत नाही, पूर्ण वेळ काम करणारा माणूस आहे, लोकांमध्ये राहणारा माणूस आहे, सुखादुःखात अडीअडचणीत उभा राहणारा तुमचा भाऊ आहे. तुम्ही माझा सगळ्यांनी या तालुक्याने प्रचिती घेतली आहे. मंगेश चव्हाण कधीही कोणाला अर्ध्यात सोडत नाही आणि ज्याला सोडलं त्याची साथ कधी ठेवत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी मला सोडलंय त्यांचे हाल काय झाले तुम्ही त्यांचा आज पाहताय. हा इतिहास राहिलाय. हा तुमचा पवित्र मनाचा भाऊ म्हणून तुम्हाला सांगतोय. माझ्या या बहिणींची तर साथ आहेच, परंतु या गावाची इथल्या सगळ्या वरिष्ठांचा देखील तेवढाच मला आशीर्वाद राहिलाय. विधानसभेला तुम्ही माझ्या सोबत राहिले, लोकसभेला तुम्ही मला मदत केली, आता लोकसभेला स्मिताताईला सगळ्यात प्रचंड मताधिक्याने तुम्ही निवडून दिलं. येणाऱ्या काळात अनेक लोक तुमच्याकडे झोळी पसरवतील, खोटी नाटी काही सांगतील, जातीपातीचं गटातटाचं वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण सांगतील, परंतु कोणाही राजकारणाला तुम्ही बळी पडायचं नाही. तुमचा कोण भाऊ आहे? एकच. कोण कोणी सांगितलं तर काय सांगायचं आता, हे सोडून तुम्ही काही सांगा, फक्त.